शिक्षणाच्या चांगल्या सुविधा असल्यामुळे karmala तालुक्यातील अनेक मुले ही शिक्षणासाठी पुणे जिल्ह्यातील बारामती या ठिकाणी जातात. मात्र या बारामतीमधूनच karmala तालुक्यासाठी मोठा झटका देणारी आणि धक्का देणारी अशी एक दुर्दैवी बातमी समोर आली. ती बातमी अशी, karmala तालुक्यातील जेऊर परिसरातील शिक्षणासाठी बारामती येथे गेलेल्या एका महाविद्यालयीन अल्पवयीन मुलाचा त्या ठिकाणी खून झाला. यातील धक्कादायक बाब अशी की हा खुनाचा प्रकार होत असताना जे हल्ला करणारे आहेत ते देखील महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत आणि ते देखील अल्पवयीन आहेत. आणि हा जो सगळा प्रकार झाला तो ती मुले ज्या महाविद्यालयामध्ये शिकत होती त्या महाविद्यालयाच्या आवारातच हा प्रकार घडला. अल्पवयीन मुलांच्या दप्तरामध्ये पुस्तके, पेन, वह्या असे शैक्षणिक साहित्य असायला पाहिजे. मात्र या शैक्षणिक साहित्याच्या जागी कोयता चाकूसारखी धारदार हत्यारे येऊ लागल्याचे या बारामतीतील प्रकरणावरून पुन्हा एकदा समोर आले आहे. पुन्हा एकदा म्हणण्याचे कारण हे की अलीकडील काळामध्ये जी शाळकरी मुलं आहेत, जी कॉलेजमधील मुलं आहेत, त्यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडण्याचे प्रमाण हे वाढत चालले आहे. आपण राज्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमधील विधी संघर्षित बालकांची संख्या जर पाहिली तर तो आकडा आता धक्कादायक असा वाटेल अशा प्रकारे समोर येऊ लागला आहे. गेल्या काही काळांमध्ये अल्पवयीन मुलांकडून वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडण्याचे प्रमाण हे वाढतच चालल्याचे दिसून येत आहे. चोरी, दरोडे, अत्याचाराचे प्रकार, मुलींची छेडछाड, वाहने वेगाने चालवून अपघात करणे, जीवघेणे अपघात करणे, खुनी हल्ले करणे असे प्रकार आता सर्रासपणे वेगवेगळ्या शहरांमध्ये घडू लागलेले आहेत. एकूणच अल्पवयीन मुलांमधील ही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढीत जाणे हे निश्चितच समाजासाठी धोक्याची बाब आहे म्हटले तरी वावगं ठरणार नाही. कारण आपण पाहतो की तरुणाई ही प्रत्येक समाजाची एक अशी वेगळ्या प्रकारची ती शक्ती असते. कारण तरुणांकडे उत्साह असतो आणि कोणतेही चांगलं काम उत्साहात करण्याची ताकद या युवा वर्गामध्ये असते. मात्र अल्पवयीन असताना जर मुले गुन्हेगारी प्रवृत्तीकडे वळू लागली तर मात्र समाजात अस्थिरता, अशांतता निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच मित्रांनो, सध्याची जी परिस्थिती आहे, तुम्ही तुमच्या आजूबाजूला परिसरामध्ये जर डोकावून पाहिले तर अल्पवयीन मुलांमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी प्रवृत्ती आणि त्यावर कोणाचेही नसलेले नियंत्रण ही निश्चितपणे खूप चिंतेची अशी बाब बनलेली आहे. बारामतीमधील प्रकार असेल किंवा नुकताच पुण्यामध्ये औंध परिसरात देखील एक प्रकार घडलेला होता. एक ज्येष्ठ नागरिक पायी फेरफटका मारत असताना दारू पिणाऱ्या एका टोळीने चार जणांनी त्यांना अडविले आणि पैशाची मागणी केली. नंतर पुढे आलेली माहिती अशी की त्यांनी दारू पिण्यासाठी त्यांच्याकडे पैसे मागितलेले होते. संबंधितांनी त्यांना नकार दिला. नकार दिल्यानंतर जवळ असलेल्या रॉडने त्या इसमावर हल्ला झाला आणि त्यामध्ये गंभीर जखमी झालेला तो इसम मृत्यू पावल्याची घटना त्या ठिकाणी घडली आणि त्या चारपैकी तीन मुले ही अल्पवयीन होती. एकूणच अलीकडील काळामध्ये अल्पवयीन मुलांकडून गुन्हे होण्याचे प्रमाण हे निश्चितपणे वाढलेले आहे. यामध्ये कुठेतरी आता पालकांची जबाबदारी ही समाजाची जबाबदारी वाढल्याचे सहजपणे दिसून येत आहे. या मुद्द्यावर आता गंभीरतेने चर्चा होणेही गरजेचे बनले आहे. हा विषय आता चर्चेत येणे हे देखील काळाची गरज बनलेली आहे. अलीकडे आपण पाहत आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या चित्रपटांचा प्रभावही युवकांवर मोठ्या प्रमाणामध्ये पडत असल्याचे दिसून येत आहे. याशिवाय सध्या स्मार्टफोन प्रत्येकाच्या हातामध्ये आलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ॲप्सच्या माध्यमातून कोणत्याही गोष्टी मुलांना सहजपणे आता पाहता येऊ लागलेल्या आहेत आणि बरीचशी मुलं ही आता फक्त मोबाईल केंद्रित झालेली आहेत. एकूणच मुले काय पाहत आहेत हे पूर्णपणे आता वैयक्तिक राहिलेले आहे. त्या मुलापुरतेच ते मर्यादित आहे. त्यामुळे त्याच्यावर नेमके नियंत्रणही आता येत नाही आणि त्यातूनच मानसिकता तयार होऊन मुले, अल्पवयीन मुले प्रामुख्यानं गुन्हेगारीकडे वळत आहेत काय, हा मुद्दा देखील आता विचारात घेणे गरजेचे आहे. अलीकडे आपण समाज माध्यमावर प्रसारित होणारे वेगवेगळे रील्स वगैरे जे पाहिले तर त्यामध्ये नुकतीच मिसळून फुटू लागलेली मुले, अल्पवयीन मुले हे लाईक आणि शेअर कमेंटच्या नादामध्ये बरीचसे जण त्यामधील हे दारूसारखाचा विषय, सिगारेटसारख्याचा विषय हाताळताना त्या ठिकाणी रील्समध्ये दिसून येते आणि ही बाब आता सामान्य झाली आहे. तुम्ही जर रील्स उघडले तर त्यातील बरेचसे रील्स जे आहेत ते मित्रांची पार्टी, पार्टीमध्ये दारू, सिगारेट अशा प्रकारेच ते रील्स बनवत आहेत. लाईक आणि शेअरसाठी ते रील्स बनवत असतात, ते फेमस होत असतात. सोबतच आपण किती धाडशी आहे, आपला नाद करायचा नाही, आपणच किंग, आपल्या नादी लागला त्याचा कार्यक्रम झाला, अशा प्रकारे त्या रील्सच्या माध्यमातून ही मुलं समाजापुढे येतानाही दिसत आहेत. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे अशा प्रकारच्या रील्सला, व्हिडिओजला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसादही मिळताना दिसतो.
हा देखील विचार करण्याचा मुद्दा आहे. आणि त्यातूनच पुढं ही मुलं एक वेगळी मानसिकता तयार होऊन किंवा काही व्हिडिओपासून, चित्रपटांपासून प्रभाव पडून घेऊन ही मुलं गुन्हेगारीकडे वळत आहेत काय, हा देखील आता विचार होणं गरजेचं आहे. कारण धक्कादायक बाबी आता समोर येऊ लागलेल्या आहेत. अल्पवयीन मुलांचं गुन्हेगारीतलं प्रमाण हे वाढत चाललं आहे. आणखी या संबंधित दुसरी बा बाब म्हणजे अल्पवयीन मुलांमध्ये प्रामुख्यानं महाविद्यालयीन मुलांमध्ये आठवी नववीच्या पुढील मुले व्यसनाकडे वळल्याचं प्रमाण हे आता वाढत चालल्याचं दिसत आहे. सहजपणे वेगवेगळी व्यसने त्यांना उपलब्ध होत आहेत आणि मग यातूनच नशेचे प्रमाण वाढत जाऊन ही मुलं आपली बदलती आजच्या काळातली लाईफस्टाईलला समायोजन साधण्यासाठी किंवा त्या लाईफस्टाईलप्रमाणे वागण्यासाठी पैशांची गरज भासते. त्यातूनच ते गुन्ह्यांकडे वळत आहेत काय, हा मुद्दाही आता विचारात घेणं गरजेचं आहे. आणि काही घटनांमध्ये ही जी गुन्हे करणारी अल्पवयीन मुले आहेत त्यांची जर पार्श्वभूमी पाहिली तर ते चांगल्या सुशिक्षित कुटुंबातून पुढं आल्याचेही दिसून आलेले आहे. केवळ आपली हौस भागवण्यासाठी, मौज मजा करण्यासाठी, आपली लाईफस्टाईल एखाद्या हिरोसारखी असण्यासाठी हे युवक चोरी, दरोडे, हाणामाऱ्या असे प्रकार करत असल्याचेही दिसून येत आहे. काही वेळा किरकोळ लुटमार करायची म्हणून लुटमारीकडे जा जात असताना गंभीर गुन्हे घडून यांच्या हातून खून झाल्याचे प्रकारही राज्यामध्ये समोर आलेले आहेत. एकूणच आजचा काळ हा ह्या अनुषंगानं जर विचार केला, अल्पवयीन मुले आणि त्यांची गुन्हेगारी सोबतच त्यांच्यातील व्यसनाधीनता, तर निश्चितपणे आता समाजाने, समाजातील जागरूक घटकांनी अधिक जागृत होऊन प्रबोधनाची चळवळ देखील हाती घेणे गरजेचे वाटू लागले आहे. मुलांमधील गुन्हेगारी थोपविणे ही एक फार मोठी समस्या, एक सामाजिक समस्या आता निर्माण झाली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? अल्पवयीन मुलांमधील गुन्हेगारी, व्यसनाधीनता आणि त्यांचे अनियंत्रित वागणे हे सध्याच्या काळामध्ये वाढत चालले आहे काय? या आमच्या मताशी तुम्ही सहमत आहात काय? तुम्हाला काय वाटते, हे सर्व रोखण्यासाठी आता काय उपाययोजना केल्या पाहिजेत? सोबतच हे जर असंच चालत राहिलं तर याचे भविष्यकाळामध्ये काय गंभीर फटके बसू शकतात तुम्हाला वाटते? ही तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्याप आपल्या Khabar Marathi या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.